पण मी सर्व कारलेला व्यवस्थित कोटिंग करून घेतलेलं आहे इथं आपण पॅन पण ठेवलं आहे आणि पॅनमध्ये तेलही घेतलेलं आहे आपण याला शालो फ्राय करून घेणार आहोत बघत राहा अकूज किचन तेल गरम झालेलं आहे आता आपण एक एक सक्ती याच्यामध्ये ठेवून घेऊ बघत राहा अकुज किचन असं मी घेतलेलं आहे पॅनमध्ये दोन्ही बाजूने आपण त्याला चांगलं शालो फ्राय केलेलं आहे बघताय तुम्ही आपले कार्ल इज रेडी फ्रेंड्स बघताय तुम्ही फायनली आपलं कार्लं रेडी टू इट एकदा नक्की करून बघा नाही तर सरळ माझ्या घरी या एकदम क्रिस्पी क्रंची आहे तिखट कार्लं नक्की आम्ही आपली वाट बघतोय खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार बघत राहा अकूज किचन थँक्यू सर्वांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत आज आपण करत आहोत कारल्याची कोरडी भाजी म्हणजे फ्राय याची पीस करून बघत राहा अकूज किचन बघा मी सर्व कारल्याच्या अशा गोल चक्त्या बनवल्या आहेत आता ह्याचा मधला भाग आपल्याला काढून टाकायचा आहे बघत राहा अकूज किचन बघा मी कारल्याचा आतला भाग काढून घेतलेला आहे त्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे आता कॉर्नफ्लावर घेतले बेसन आहे बारीक केलेले जिरा पावडर आहे ग्रीन चिल्ली आहे मीठ आहे तिखट आहे हळद आहे आणि धना पावडर आहे तर सुरू करू आजची रेसिपी हळद टाकून घेऊया तिखट धना पावडर बेसन पीठ जीरा पावडर चवीपुरतं मीठ आणि ग्रीन चिल्ली आता सगळं आपण व्यवस्थित त्या कारल्याच्या फोडींना हो आपण हे लावून घेऊया बघताय आपण मी सर्व कारल्याला व्यवस्थित कोटिंग करून घेतलेलं आहे इथं आपण पॅन पण ठेवलं आहे आणि पॅनमध्ये तेलही घेतलेले आपण याला शालो फ्राय करून घेणार आहोत बघत राहा अकूच किचन तेल गरम झालेलं आहे आता आपण एक एक सक्ती याच्यामध्ये ठेवून घेऊ बघत राहा अकूज किचन असं मी टाकून घेतलेलं आहे पॅनमध्ये दोन्ही बाजूनी आपण त्याला चांगलं शालो फ्राय केलेलं आहे बघताय तुम्ही आपले कार्ल इज रेडी फ्रेंड्स बघताय तुम्ही फायनली आपलं कार्लं रेडी टू इट एकदा नक्की करून बघा नाही सरळ माझ्या घरी या एकदम क्रिस्पी क्रंची आहे तिखट कार्ल नक्की आम्ही आपली वाट बघतोय खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार बघत राहा अकूज किचन थँक्यू